दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आपण अनेकदा रस्त्यांवर रिक्षावाल्यांबाबत तक्रारी ऐकत असतो. कुणी भांडण करताना, कुणी भाडं नाकारताना, कुणी ट्रॅफिक सिग्नल तोडताना. पण नाशिकमध्ये अजूनही अशी माणसं आहेत जी केवळ रिक्षा चालवत नाही, तर माणुसकीचंही वाहन चालवतात. काल 21 जुलै रोजी नाशिकच्या लेखानगर भागात एक वृद्ध आजी रस्त्यावर अडखळत होत्या. त्यांची प्रकृती बरी नव्हती. त्या क्षणी एक रिक्षा चालक धावून आला. या रिक्षा चालकाचे नाव विकास लाटे. त्यांनी रिक्षा थांबवली, आजींना स्वतःच्या खांद्यावर घेतलं आणि काळजीपूर्वक महिंद्रा हाऊस जवळील हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं. ही फक्त मदत नव्हती, ही होती माणुसकी. विकास लाटेंचं सध्या नाशिककरांकडून सर्वत्र कौतुक होतंय आणि खरंच नाशिकला आज अशाच आदर्श रिक्षा चालकांची गरज आहे. लवकरच कुंभमेळा होणार आहे. लाखो भाविक, साधू संत शहरात येणार आहेत. अशा वेळी काही जण अतिरिक्त भाडं मागतात, प्रवाशांचा गैरफायदा घेतात. पण विकास लाटे यांनी दाखवलेली संवेदनशीलता ही इतरांसाठी एक प्रेरणा आहे. रिक्षा चालवणं ही फक्त नोकरी नाही, ती एक सेवा आहे. आता वेळ आहे प्रत्येक रिक्षा चालकाने विकास लाटे यांच्याकडून शिकण्याची, कारण शेवटी शहराची ओळख रस्त्यावरच्या माणसांवरूनच होते. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.